नमस्कार. आता फायनली माही ही रमा बनून अक्षय समोर आलेली असते आणि आता सगळ्यांना समजतं की माही ही अक्षय समोर आली आहे. अक्षय स्वतः माहीला घरात घेऊन येतो. सर्वच जण डोक्याला हात लावतात, ही मुलगी शेवटी अक्षय समोर आलीच. त्यानंतर अक्षय हा सारखा सारखा माहीला मिठी मारत असतो, तिचे हात हातात धरत धरत असतो, तिच्या जवळ जात असतो. तेव्हा माही ऑकवर्ड होते, हे घरातल्या सगळ्यांना समजतं. तेव्हा अक्षय म्हणतो, चल सी रमा, चल आता आपण आपल्या बेडरूममध्ये जाऊया, मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. तेव्हा लगेच रमा ऑकवर्ड होते हे सीमाला समजतं आणि सीमा म्हणते, अक्षय कशाला, तिला राहू दे नाही ते, तू जा, तू जा एकटा जाऊन आराम कर, तिला बसू दे इथे आमच्यासोबत, आम्हाला पण तिच्यासोबत जरा गप्पा मारायच्या आहेत. तेव्हा अक्षय लगेच त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर माही सीमाला म्हणते, अगं क्यूट आंटी, मला त्याच्यासमोर यायचं नव्हतं पण मी चुकून आले. तेव्हा सीमा म्हणते, आता माती खाल्ली आहेस ना तर आता माघार नाही, आता तू रमा बनूनच दाखवायचं. सर्वजण माहीला तेच समजावत असतात आणि म्हणतात, जा आता अक्षयच्या रूममध्ये जा. अक्षयच्या रूममध्ये आल्यावर अक्षय तिथे नसतो. रूम उघडल्या उघडल्या माही म्हणते, वा किती मोठी रूम आहे ही, वा किती छान बेड आहे, आता मला या मोठ्या बेडवर मस्त झोप लागेल. काय त्या स्टोअर रूममध्ये मला झोपच लागायची नाही, कसली रूम होती ती, ही काय भारी रूम आहे. आणि ती जाऊन बेडवर पडते आणि छानपैकी स्वप्न बघत असते आणि म्हणते, पण आता एक प्रॉब्लेम झाला, आता मी अक्षयसमोर तर आली आहे पण आता मला कसं वागायचं एवढं काही माहीत नाही. आणि असं विचार करता करता तिला छान झोप लागते, ती तिथेच झोपून जाते आणि अक्षय देखील येऊन तिच्या बाजूला झोपतो. थोड्या वेळाने तिला जाग येते आणि बघते तर काय, अक्षय तिच्या बाजूला झोपला आहे आणि तिच तिचा पदर त्याने हातात घेतलेला असतो. ती पटकन उठते आणि बाहेर येते आणि सीमाला हाका मारते, क्यूट आंटी, क्यूट आंटी बाहेर ये. सीमा बाहेर येते आणि म्हणते, काय झालं गं, कशाला ओरडतेस? तेव्हा माही म्हणते, अगं क्यूट आंटी, तुझा तो मुलगा माझ्या बाजूला येऊन झोपला होता. तेव्हा सीमा म्हणते, काय? नंतर सीमा म्हणते, अगं बरोबर ना, एकच रूम आहे, एकच बेड आहे, मग तुझ्याच बाजूला येऊन झोपणार आणि तू त्याची बायको आहेस, रमा आहेस ना. मग माही म्हणते, पण ते मला आवडत नाही, तुझा मुलगा माझ्या बाजूला झोपता कामा नये, काही कर, मला ते अजिबात आवडत नाही. सीमा डोक्याला हात लावते. सीमा म्हणते, काय करायचं आता? सीमा मनात म्हणते, अक्षय तर या माहीलाच आपली बायको मानतो आणि तो तो बायकोच्या जवळ येणारच, तिच्याच बाजूला झोपणार, काय करायचं आता काहीच समजत नाही. त्यानंतर सीमा येऊन शशिकांतला सांगते. शशिकांत म्हणतो, आता मोठा लफडाच झाला, काय करायचं? ही मूर्ख माही लगेच अक्षयच्या समोर आली, काय गरज होती आता तिला लगेच समोर यायची? तेव्हा सीमा म्हणते, आता तर आली आहे पण आता आपण काय करायचं? आता सीमा आणि शशिकांतला मोठा धक्काच बसलेला असतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.